तर बघा काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या जानेवारीमध्ये परत दोन टक्के डी ए वाढ, एकूण महागाई भत्ता साठ टक्के होणार. सरकारी कर्मचाऱ्यांचा जानेवारीपासून परत डी ए वाढ होणार आहे. यामुळे एकूण महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्केहून साठ टक्केपर्यंत पोहोचणार आहे. दोन टक्के डी ए वाढ. सध्या केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना एक जुलैपासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ डी ए वाढ मिळते. आता दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून परत किमान दोन टक्के डी ए वाढ होणार आहे. एकूण डी ए साठ टक्के होणार. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून किमान दोन टक्के डी ए वाढ लागू केल्यास सदर कर्मचारी पेन्शनधारकांना एकूण साठ टक्के दराने दराने एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून महागाई भत्ता मिळणार आहे. ए I C P आयची आकडेवारी जाहीर केल्यानंतर सदर डी ए वाढीची घोषणा केली जाईल. अद्यापर्यंत केवळ माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत निर्देशांक जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार पंचवीसचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर होणं बाकी आहे. सदर महिन्याचे निर्देशांक जाहीर झाल्यास नंतरच सदर डी ए वाढ केली जाईल. सध्याच्या आकडेवारीचा विचार केला असता एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून दोन टक्के डी ए वाढ होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करा विसरू नका. धन्यवाद. तर बघा काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या जानेवारीमध्ये परत दोन टक्के डी ए वाढ, एकूण महागाई भत्ता साठ टक्के होणार. सरकारी कर्मचाऱ्यांचा जानेवारीपासून परत डी ए वाढ होणार आहे. यामुळे एकूण महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्केहून साठ टक्केपर्यंत पोहोचणार आहे. दोन टक्के डी ए वाढ. सध्या केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना एक जुलैपासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ डी ए वाढ मिळते. आता दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून परत किमान दोन टक्के डी ए वाढ होणार आहे. एकूण डी ए साठ टक्के होणार. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून किमान दोन टक्के डी ए वाढ लागू केल्यास सदर कर्मचारी पेन्शनधारकांना एकूण साठ टक्के दराने दराने एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून महागाई भत्ता मिळणार आहे. ए I C P आयची आकडेवारी जाहीर केल्यानंतर सदर डी ए वाढीची घोषणा केली जाईल. अद्यापर्यंत केवळ माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत निर्देशांक जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार पंचवीसचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर होणं बाकी आहे. सदर महिन्याचे निर्देशांक जाहीर झाल्यास नंतरच सदर डी ए वाढ केली जाईल. सध्याच्या आकडेवारीचा विचार केला असता एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून दोन टक्के डी ए वाढ होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.